गणित दिलेलं आहे. अरुणा, मैथिली व अरुणा यांच्याजवळ ऐंशी रुपये आहेत, अरुणा व स्मिता यांच्याजवळ साठ रुपये आहेत, मैथिली व स्मिता यांच्याजवळ नव्वद रुपये आहेत, तर मैथिली व स्मिता यांच्याजवळील रुपयांचे गुणोत्तर किती असा प्रश्न दिलेला आहे. बघा, अशा प्रकारचा गणित दिलेला असताना काय करायचं? सर्वप्रथम मैथिली व अरुणा यांच्याजवळ ऐंशी रुपये आहे जे आहे ते लिहून घेतो. मी लिहितो इथे मैथिली, मैथिली आणि अरुणा, अरुणासाठी अ लिहिलं. किती रुपये आहेत दोघांकडे मिळून, दोघींकडे मिळून ऐंशी रुपये. त्याच्यानंतर अरुणा आणि स्मिता यांच्याकडे किती रुपये आहे तर यांच्याकडे साठ रुपये आहेत. त्याच्यानंतर मैथिली आणि स्मिता यांच्याकडे किती रुपये आहेत तर यांच्याकडे आहे नव्वद रुपये. ठीक आहे, मग ह्या सगळ्यांची बेरीज करू आपण. मैथिली किती वेळेस आली तर दोन वेळेस, अरुणा किती वेळेस आली तर दोन वेळेस आणि स्मिता किती वेळेस आली दोन वेळेस. म्हणजे दोन वेळेस मैथिली, दोन वेळेस स्मिता आणि दोन वेळेस अरुणा, ह्या तिघी जर सोबत ती दोन दोन वेळेस आल्या तर यांची बेरीज किती होते? ऐंशी प्लस साठ एकशे चाळीस, एकशे चाळीस प्लस नव्वद किती होतील? दोनशे तीस. आता या सगळ्या दोन दोन वेळेस आल्या, मग प्रत्येक जण जर एक वेळेस आल्या म्हणजे याच्यातून दोन कॉमन घेतले आपण, बाहेर जर काढले तर मैथिली प्लस स्मिता प्लस अरुणा यांना किती रुपये असतील? दोनशे तीस रुपये असतील. यांच्या दोघींना दोन दोनदा घेतले तर दोनशे तीस रुपये असतील. तर मग हा दोन इथे गुणाकारात आहे, आपण इकडून काढला, इकडे भागाकारात पाठवला, तर मैथिली, स्मिता आणि अरुणा ह्या तिघींकडे मिळून, आता वेगवेगळ्या तिघी जणी इकडे मिळून किती रुपये असतील बघा. याला भाग दिला बे एक बे, बे एक बे, खाली उरला एक, बे पंच दहा, म्हणजेच ह्या तिघींकडे मिळून किती रुपये असतील? एकशे पंधरा रुपये. एकशे पंधरा रुपये असतील तिघींकडे मिळून. आता तुम्हाला कोणाचं काढायचं आहे? मैथिली आणि स्मिता, म्हणजे तुम्हाला मैथिली आणि स्मिता यांचं काय काढायचं आहे? पैशांचं गुणोत्तर काढायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही मैथिली काढायचं असेल, तुम्हाला मैथिलीचं काढायचं आहे, ज्याच्यात मैथिली नाही आहे, कशामध्ये नाही आहे? स्मिता आणि अरुणामध्ये, मै कशामध्ये नाही आहे? स्मिता आणि अरुणामध्ये. क्या हुआ रे बबुआ, क्यों बंद पड गया तू? बघा, मैथिलीचं काढायचं आहे तर ज्याच्यामध्ये मैथिली नाही आहे म्हणजे स्मिता आणि अरुणा आहे. स्मिता आणि अरुणा कुठे आहे? स्मिता आणि अरुणा इथे आहे साठ रुपये. मग स्मिता आणि अरुणाची किंमत ठेवा. बघा तिघी मिळून, आता मी लिहितो की ही X plus Y plus झेड अशा प्रकारे आहे. तुम्हाला एक्सची किंमत काढायची समजा, तर वाय आणि झेड कोण आहे? स्मिता आणि अरुणा, अरुणा आणि स्मिता साठ रुपये. मग तिघी मिळून एकशे पंधरा रुपये. त्यातल्या स्मिता आणि अरुणा, स्मिता आणि अरुणा यांच्याकडे किती रुपये आहेत? साठ रुपये आहेत. तर किती रुपये असतील मैथिलीजवळ? तर या दोघींचे पैसे मायनस केले तर मैथिलीजवळ तेवढे पैसे असतील. किती असतील? पाच आणि पाच, पंचावन्न रुपये. किती आले? पंचावन्न रुपये. तसं स्मिताचं जर काढायचं असेल, स्मिताचं जर काढायचं असेल तर स्मिता कोण आहे? वाय आहे समजा. स्मिता ज्याच्यामध्ये स्मिता नाही आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये मैथिली आणि अरुणा आहे, मैथिली आणि अरुणा एकशे सॉरी ऐंशी रुपये. मग ह्या तिघी मिळून जर एकशे पंधरा रुपये काढत आहेत, त्यातल्या मैथिली आणि अरुणा यांच्याकडे ऐंशी रुपये आहेत, तर स्मिताजवळ किती असतील? तर एकशे पंधरा वजा ऐंशी म्हणजेच इथे पाच येतील, इथे तीन येतील, म्हणजे पस्तीस. मग आता यांचं गुणोत्तर काढा, पाचने भाग दिला तर इथे येईल अकरा आणि इथे येईल सात. मैथिली आणि स्मिता यांच्या पैशाचे गुणोत्तर किती येणार आहे? अकरा सात हे येणार आहे. किती येणार आहे? अकरा सात. साताचा अकरा पण ऑप्शन आहे बघा, थोडंसं केअरफुल राहायला पाहिजे अशा कंडिशनमध्ये. ऑप्शन क्रमांक नीट वाचायचं, कुठे काय दिलेलं आहे. मैथिली आणि स्मिता विचारलेला, मग पहिले मैथिलीच आली पाहिजे, पहिली मैथिलीच आली पाहिजे, म्हणजे अकरा आणि सात. ठीक आहे. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील, तर तुम्ही मला ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओचं सिरीजची सुरुवात केलेली आहे. यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.